जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत नेवासा घोडेगाव येथील तागडमामा यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव. पाहूयात काय होते आजचे कांदा लिलावाचे बाजारभाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव नेवासा घोडेगाव तागडमामा यांच्या आडतीवरील.
2100 रुपये. साईज कमी आली, बघून घ्या. 2100 पूर्ण होत राहिलो, पूर्ण होत, बघून घे. 2100 रुपये, 2150 रुपये, 1.75 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2425 रुपये, 2450 रुपये, 2500 रुपये, 25.25 रुपये, 25.5 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये. हे 200 टाईट झालं मिट्टू भाऊ, ये इथं 200 टाईट झालं. ये 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 काय करू? डबल टी मार्क करा. चालू इकडे होता होता. 1500 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये बीएम करा. 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये ST mark करा. 1800 रुपये, 2000 रुपये होता होता असं 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2200 एन करा. 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये GT mark करा. 1600 दिनेश करा त्याला, खाली नाही चालणार दिनेश. 1700 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 50 रुपये, 2300 रुपये, 2300 एन करा. 200 रुपये, 400 रुपये, 400 RM करा. कुठे इथून का? 800 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1200, 1300 रुपये ST करा. 1500 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2100 एन मार्क करा होता. चला भाऊराव पुढे या. टप्प्या पटकन हलवा या. 1000-1500 वाट चालली कांद्याची. हा, 1500 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2150 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 22.5 चालतं शेटजी काही? 2250 रुपये, 2250 KR करा. 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1400 KP करा. 5 2000 रुपये, 2100 रुपये, 2150 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 एन करा. 1400 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये दिनेश मार्क करा. 2000 रुपये, 2100 रुपये, 2150 रुपये, 2200 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 डबल टी करा. 500 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800 1000 रुपये RM करा. होता किती हे नाही ना, नको तुम्हाला. 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 2000 दिनेश करा. एक गुन्हे आहे की तिला 800 आले भाऊ. पलटी मार्क करा होता.
1700 रुपये, 1800 रुपये बंद होणार का? 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये प्रसाद चौक 2100 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये माल चौक 2450 रुपये, 2450 रुपये बिहानी करा बिहानी
3000 म्हणायला पाहिजे होतं, आम्ही येडे.
होता. 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये RS मार्ग करा होता. 1200 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये DM करा. कोणीच नाही मला तो सांगा. 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 दिनेश करा, 500 रुपये स्वतः. दोन प्रसाद अभियानी मालबक. 2100 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2500 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये बोललो की 2600 रुपये, 2600 रुपये डबल टी करा, 700 रुपये, 1000 रुपये, 1000 केपी करा, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1800 सगळं सारखं आहे, सगळं सारखं. 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये दिनेश करा, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये प्रसाद माल चोकळे. आता साईज याच्यापेक्षा काय आणणार आहे सांगा. 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये डबल टी मार्क करा होता. 38 मला घ्या, खाली मारत आता साहेब. मालधनी निवड करा, फॅमिली पॅक आणू नका सगळं सोबत त्याच्यामध्ये. मालधनी आहेत तिथे बघून घे. चोर 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये प्रदीप मार्ग करा. त्याला 6 गुन्हे घ्या होता. 2100 रुपये होता, 2200 रुपये होता, जी लागेल ती होता. 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 RS मार्ग करा होता. होता. 2000 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये प्रसाद 2350 रुपये, 2400 रुपये म्हणू का 2500 रुपये, 2500 रुपये डबल टी मार्क करा. चला इकडून या. 800 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 जेटी करा.